ट्रॅक्टरमध्ये बसून जिल्हाधिकारी पोहोचले माढा तालुक्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर.
या बातमीचे प्रायोजक V R Pawar sarees, Chati Galli, Solapur.
Solapur जिल्ह्यातील माढा तालुक्यातील केवड व वाकाव ही अतिवृष्टी व पुराने बाधित गावं असून पुराचे पाणी ओसरल्यानंतर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आज या गावांना प्रत्यक्ष भेट देऊन नुकसानीची पाहणी केली. या गावांना जोडणारे रस्ते चिखलमय झालेले असून त्या ठिकाणी नियमित वाहने जाऊ शकत नसल्याने त्यांनी ट्रॅक्टरमधून गावांमध्ये तसेच शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाऊन पिकांच्या झालेल्या नुकसानीची माहिती घेतली व ग्रामस्थांशी संवाद साधून त्यांना धीर दिला. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांनी शेती पिकांचे झालेले नुकसान प्रत्यक्ष पाहिले. तसेच पुराच्या पाण्याने अनेक शेतकऱ्यांच्या शेतामधून नद्यांचे नवीन प्रवाह तयार झाल्याची प्रत्यक्ष परिस्थिती दिसून आली. अनेक शेतकऱ्यांचे पिकासह माती खरडून गेल्याचे दिसून आले. असे सर्व शेतकऱ्यांचे दुःख पाहून त्यांनी त्यांना धीर दिला. सर्व प्रशासन आपल्यासोबत असल्याचे त्यांनी सांगितले आहे. यावेळी त्यांनी घरांचे नुकसान, जनावरांचे नुकसान याची माहिती घेतली. तसेच प्रशासनाकडून मिळणाऱ्या मदतीबाबत नागरिकांची विचारपूस केली असता नागरिकांनी प्रशासनाकडून तांदूळ, गहू, जेवण तसेच जनावरांचा चारा व पिण्याचे पाणी ही आवश्यक मदत मिळत असल्याचे समाधान व्यक्त केले. जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सांगितले की शेती पिकाच्या नुकसानीबाबत पंचनाम्याची कार्यवाही लवकरच पूर्ण करून त्याचा अहवाल शासनास सादर करण्यात येणार आहे. माढा तालुका प्रशासनाने घरामध्ये पाणी शिरलेल्या सर्व कुटुंबांच्या खात्यावर प्रत्येकी दहा हजार मदत रक्कम जमा केली आहे. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, माढा उपविभागीय अधिकारी जयश्री आव्हाड, तहसीलदार संजय भोसले तसेच तालुकास्तरीय सर्व यंत्रणांचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते.
शेळगीतील महेश थोबडे नगरात लॉर्ड्स डेव्हलपर घेऊन येत आहेत शिवयोगी रेसिडेन्सी. वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान. Two B H K premier luxurious flats. संपर्क Mohan Sachdev, mobile seven zero two zero zero nine seven nine eight seven. Nitesh Sachdev, mobile double eight double eight double zero double six nine two. Builders and developers, Lords Developers. पत्ता शिवयोगी रेसिडेन्सी, प्लॉट नंबर चार आणि पाच, महेश थोबडे नगर, शेळगी, Solapur.